आहे ते म्हणजे उत्तर मुंबईचे जे, जे अधिकृत भाजपाचे उमेदवार आहेत पियुष गोयलजी ह्यांचा काल इंटरव्ह्यू झाला आणि एका महत्वाच्या न्यूजपेपरमध्ये त्यांनी ह्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेलं आहे की त्यांचं स्वप्न असं आहे की मुंबईतले सगळे जे झोपडपट्ट्या ता आहेत त्या काढून टाकायचे आणि कदाचित त्यांना सॉल्ट पॅन लँड्सवर नेऊन सोडायचं मुख्य गोष्ट हीच आहे की अनेक वेळा आपण पाहिलेलं आहे की मुंबईतल्या सगळ्याच्या झोपडपट्टी पुनर्वसनच्या योजना आहेत काही काही ठिकाणी त्या योजना मार्गी लागलेल्या आहेत काही काही ठिकाणी सक्सेसफुल आहेत काही काही ठिकाणी अजून प्रक्रियेत आहेत ही प्रक्रिया जी चालू असते ती तिकडच्या स्थानिक लोकांच्याच परवानगीशिवाय पुढे काही होऊ शकत नाही त्यांचा आवाज हा महत्त्वाचा आहे हे बिल्डरांना देखील माहिती आहे हे एसआरएच्या पूर्ण जी काही यंत्रणा आहे त्याला माहिती आहे आणि सरकारला माहिती आहे पण आता कुठेतरी दहा वर्ष केंद्र सरकारची होत असताना आणि ती दहा वर्ष आपल्याला पाहिती आहेत हुकुमशाही प्रत्येक वर्षात वाढत गेलेली आहे हे सगळं होत असताना मुंबईला कुठेतरी खोटं बोलायचं भूलथापा मारायच्या आणि एक ही भीतीदायक योजना ही एकदम भयानक योजना मुंबईत आणणं आणि ही मुंबईत म्हणजे इतर सर्व शहरांमध्ये पण आणणं हे किती धोकादायक हे तुम्ही विचार करा जे झोपडपट्टीत राहतात जे स्लम सोसायटीजमध्ये राहतात आपल्या सर्वांना माहिती आहे त्यांचे रोजगार हे आजूबाजूलाच असतात नोकऱ्या असतील स्थानिक रोजगार असतील स्थानिक काही उद्योग असतील ह्या सगळ्यातून त्यांना खेचून बळजबरी घ्यायचं आणि मुंबईचे जे सॉल्ट पॅन लँड आहेत मिठा घरं आहेत तिथे नेऊन सोडायचं हा प्लॅन भाजपच्या लोकांसमोर आलेला आहे आपल्याला आठवत असेल हेच ते मंत्री आहेत ज्यांच्याकडे सॉल्ट लँड होती जेव्हा आम्ही मुंबईसाठी मुंबई मेट्रोसाठी कारशेड कांजूरमार्गला मागत होतो तेव्हा थ्री सिक्स फोर आणि फोर्टीन ह्या चार कारशेड मुंबईचे दहा हजार कोटी वाचून एका ठिकाणी झाले असते महाराष्ट्राचे दहा हजार कोटी वाचून एका ठिकाणी झाले असते तेव्हा ह्यांच्याच खात्यानी त्या आमच्या प्रपोजलला विरोध केला होता प्रस्तावाला विरोध केला होता ते काम होऊ दिलं नाही काम रखडवलं आणि आमचं सरकार पडल्यानंतर ते कारशेद पुन्हा आरेमध्ये आणली आणि आता कांजूर मार्गला कदाचित लाईन सिक्स डेपो जिथे आम्ही सांगितलं तिथेच बनवणार आहे म्हणजे नुसतं मिठा जे काही होतं ते खोटं दाखवून मुंबईच्या विकासात मिठाचा खडा टाकायचा हे त्यांनी काम केलं होतं आपल्याला आठवत असेल की ज्यावेळी आम्ही तो जनता कर्फ्यू केंद्र सरकारचा लागला होता कोविडच्या काळात पहिल्याच दिवशी उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून रेल्वे मंत्र्यांना जेव्हा हेच मंत्री होते गोवल साहेबच मंत्री होते त्यांना चार की पाच वेळा फोन करून आम्ही सांगितलं होतं आज ट्रेन बंद करू नका अनेक मजदुरांना आपल्या आपल्या गावगावी जायचं आहे तेव्हा त्यांनी नाकार दिला होता आणि तेव्हा मला वाटतं मुंबईत काही दहा पंधरा केसेस होत्या आता जेव्हा एक मेला हजारो केसेस देशभरात झाल्या तेव्हापर्यंत मजदुरांना चालायला लागलं आपल्याला आठवत असेल त्यांचे काय हाल झाले होते एकदम भयानक परिस्थिती होती आणि तेव्हा आम्ही इथे रेल्वेची तिकीट विकत घेऊन दिली होती त्यांना इथे आपण कॅम्प्स उभारून दिल्या होत्या तरी देखील ह्यांनी एक मे पर्यंत ते ट्रेन काही उघडले नव्हते दुर्दैव असंच आहे की आपण गोयल साहेब गेल्या काही महिन्यांमध्ये ठरवलं की चला मला मुंबईतून लढायचं आहे खासदार बनायचं आहे मुंबई उत्तर ही सगळ्यात तुम्हाला चांगली जागा वाटली तिथं तुम्ही लढायला गेलात उमेदवार झालेला आहात पण तो, तो कॉलेजमधली एक घटना तर आपल्याला सर्वांना माहितीच आहे पण ही दुर्दैवी गोष्ट लोकांसमोर आली कदाचित आपण स्पष्टीकरण द्याल कदाचित आपण हा विषय मागे घ्याल पण तुमच्या मनात जे आहे ते लोकांसमोर आलेलं आहे अनेक वेळा भाजपकडून वचनं या जनतेला आणि देशाच्या नागरिकांना दिली होती की दोन हजार बावीस पर्यंत सगळ्यांना आम्ही घरं देऊ ते वचन पूर्ण झालेलं नाहीये मुंबईत तुम्ही अनेक वेळी आणि खास करून दोन हजार सतराच्या मुंबई महानगरपालिकेत देखील प्रत्येक झोपडपट्टीमध्ये दे आपण फॉर्म वाटले होते की सगळ्यांना घरं मिळणार मला आठवतं अनेक ठिकाणी हे फॉर्म माझ्या हाती पण आले होते त्यावेळी ती अजून काही फॉर्मचं पुढे झालं नाही कोणाला घरं मिळाली नाहीत इन्स्टिट्यूट डेव्हलपमेंट जागच्या जागी तुम्हाला रिडेव्हलपमेंट जी व्हायला पाहिजे जी एसआरए जी योजना योजना आहे ती तसं तुम्ही जुहू एअरपोर्टला देखील सांगितलं होतं आजूबाजूची सगळी जी झोपडपट्टीचा परिसर आहे तिथे सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला तिकडच्या तिकडे घरं देऊ आज सहा ती सात वर्ष झाली आहे पण केंद्र सरकारनी मान्यता काय त्यांना रिजेक्ट करून सांगितलं आहे की आम्ही तिथे घरं देऊ शकत नाही आज मुंबईचं दुर्दैव हेच आहे की गेल्या दहा वर्षामध्ये केंद्र सरकारकडून आणि गेल्या दहा वर्षामध्ये साडेआठ वर्ष जी ह्या भाजपाची किंवा आता हे मिंदे सरकार आहे त्यांची आहेत मुंबईला फक्त अपमान कुठे ना कुठेतरी जो आपला एक आत्मविश्वास होता एक आपलं एक प्राईड होतं की आपण आर्थिक चक्र आहोत आर्थिक केंद्र आहोत या देशाचे त्याला ठेच पोचलेली आहे आणि सगळं काही मुंबईकडून दुसऱ्या राज्यांमध्ये न्यायचं स्वतःच्या आवडीच्या राज्यांमध्ये न्यायचं पण मुंबईचं अपमान करत राहायचा हे भीतीदायक आहे आणि म्हणून हे उत्तर मुंबईचं जे त्यांनी या स्कीम सांगितली की आम्ही सगळ्यात झोपडपट्टी वासायना तिथून काढू आणि सॉल्ट पॅनमध्ये नेऊ मिठा नेऊ धारावीचं पण तसंच आहे जे योजना तिथे येत आहे ती पण त्यांनी तशीच सांगितली की सतरा वर्ष अदानी समूहाला हे सगळे सॉल्ट पॅन भाजपाच्या मित्रांच्या घशात टाकायचे आणि इथे जे आमचे गरीब जनता राहते जनता राहते ते इलेक्टोरल बॉन्ड कदाचित विकत घेऊ शकत नाहीत म्हणून त्यांना बेघर करायचं हे स्पष्ट झालेलं आहे की भाजपची नीती गरीबी हटाव नाही तर गरीब हटाव आहे हे लोकांसमोर आलेलं आहे मी त्याच्यावर त्याच्यावर आहे त्याच्यावर अजून काही दोन तीन घोटाळे माझ्या हातात आलेले आहेत पण आत्ता मी बोलणार नाही त्याच्यात पुढच्या आठवड्यात बोलू कारण आज मला वाटतं ह्याच्यापेक्षा महत्वाचा विषय नाहीये मुंबईत लाखो जनता जी मेहनत करते जे मजदूर असतील जे अनेक वेळा काम करत असतात विकसित भारत हे जे काही पोटरियल चाललेलं आहे त्या विकासामध्ये ह्यांचा सगळ्यात मोठा हात आहे ही लोक दिवस दिवस रात्र न बघता काम करत असतात मेहनत करत असतात आणि तुमचं स्वप्न जर असेल की जिंकून आल्यानंतर मुंबई जिंकल्यानंतर देश जिंकल्यानंतर आम्ही या सगळ्या झोपडपट्टी वासाने इथून काढू आणि बिठाघरांमध्ये सोडून देऊ कॅम्प्स बनवू त्यांचे हे, हे जी काही हुकुमशाही ती आम्ही मुंबईत चालू देणार नाही महाराष्ट्रात चालू देणार नाही पियुष गोयल है की मुंबई उत्तर से वो चुनाव लड़ने वाले हैं जब उन्होंने तय किया तो आपको पता ही होगा की पिछले हफ्ते में एक कॉलेज की कंट्रोवर्सी हुई थी उसी के बाद आज एक इंटरव्यू में छपा गया जो उनके स्टेटमेंट्स है उन्होंने कहा है कि जो मुंबई में सारे जो झोपड़पटतिवासी जो है उनको वहां से निकाल के अपने घरों से निकाल के बेघर करके सॉल्ट पैन लैंड में लेके जाके उनको वहां कुछ घर या कैम बना के देंगे मुंबई को हम स्लम फ्री बनाएंगे ये जो स्लम फ्री का सपना है मुंबई में काफी सालों से अगर आप देखें तो चलता आया है क्योंकि ऐसा जो योजना है कई जगह उसकी सक्सेस है कई जगह अभी भी प्रयास जारी है जब हमारी सरकार थी महाविकास आघाड़ी की सरकार थी हमारे पास जब अः सरकार की जो सारी यंत्रणा होती है वो हमारे हाथों में थी आपने देखा होगा कि वर्ली में बीडीडी डी चौल हो जो वहां दस हजार लोग हमारे वर्ली में है ढाई हजार लोग नामजोशी मार्ग में ढाई हजार लोग बड़ाला में है सभी को घर मिल मिलने वाले हैं और बिल्डिंग्स तो अभी चालीस फ्लोर तक पहुंच चुकी है यानी विकास हो सकता है लेकिन विकास के दौरान किसी को बेघर करना इसे हमारा विरोध है और खास करके जो गरीब जनता है उसकी आवाज न सुनना ये भी काफी डरावनी बात है ये तो हुक्मशाही है बिल्कुल यही मंत्री है जिन्होंने कोविड के दौरान आपको याद होगा हमने महाविका आघाड़ी की सरकार थी हमने जनता कर्फ्यू के दिन मांगा था कि आप ट्रेन खोल दो यहाँ केसेस इतने नहीं है जो मजदूर है उनको गांव जाने हैं एक बात होती है कि हमें घर जाके सेफ लगता है सुरक्षित लगता है तो सभी को घर जाना था लेकिन तभी इनकार किया और एक मे को जब ट्रेन खोली तब तक काफी सारे मजदूर चल के जा रहे थे ऐसी ही बात इनके मन में अभी है गरीब विरोधी बात है जो हमारी स्लम्स है उसको इन सी टू रीडेवलपमेंट जहां है वहां घर देने के बदले वहां घर देने की सेवा इनको घर देना है वो सॉल्ट पैन में देना है यानी सॉल्ट पैन भी डिस्ट्रॉय कर देंगे और मुंबई में जो काम करते हैं जो हर दिन मेहनत करते हैं उनको भी बेघर कर देंगे ये ये कैसी नीति है क्या चुनाव में में मुद्दा बने क्योंकि लाखों लोग स्लम्स रहते हैं बिल्कुल और देश भर से यहाँ लोग आते हैं काम करते हैं मेहनत करते हैं काफी सारे अगर आप देखें तो ये लोग जो होते हैं माइग्रेंट्स भी होते हैं एक आ, स्टेट से दूसरी स्टेट चले जाते हैं लेकिन ये मेहनत करते हैं कोई अपना घर अपना गांव खुशी से नहीं छोड़ता आज अगर आप देखें तो, देखे, तो देश में महंगाई बढ़ती जा रही है बेरोजगारी बढ़ती जा रही है परसों ही एक रिपोर्ट आया है कि अनएम्प्लॉयमेंट रिकॉर्ड आए पे है और ऐसे वक्त पे इनको मुंबई में बेघर कर करना इनके सपनों को छीनना ये कोई अच्छी बात नहीं तो क्या क्या क्या? तो है की? मुझे लगता है नहीं है दिल की बात लोगों के सामने आई है सूट बुट की सरकार है पहले कहते थे हम गरीबों की सरकार है लेकिन सूट बुट की सरकार है ये भी तो लोगों के सामने आया है शायद ये सारे जो लोग हैं जो हमारे स्लम्स में रहते हैं उन्होंने बीजेपी के इलेक्टोरल बॉन्ड्स नहीं खरीदे इसलिए इनको बेघर कर रहे हैं

जो स्टेटमेंट है वो पीछे ले खारिज कर दे ये सारी बातें हो सकती है लेकिन उनके मन में यही है यही खोट है और उनको गरीबों की आवाज दबानी है इसलिए अगर आपने देखा होगा कि राहुल लारेकर जी के हाथों से उन्होंने कॉन्स्टिट्यूशन का भी अपमान किया इसीलिए उनकी एक जो प्रत्याशी है उन्होंने कहा है कि हमारे 400 सीट आने पर हम संविधान बदल देंगे और इसीलिए यही चल रहा है तो संविधान में इनको जो आवाज मिलती है जो आवाज इनकी है गरीबों की आवाज है वो दबाना चाहते हैं नक्कीच पण आपण पाहतोय पूर्ण पक्ष त्यांच्या सोबत आहे आणि मुंबई देखील त्यांच्या सोबत आहे पण जसं मी सांगितलं की आज आम्ही सगळे का लढतोय मग अमोल असतील अरविंद सावंतजी असतील अनिल देसाईजी असतील संजय दिना पाटील जी असतील सगळेच आम्ही का लढतोय आणि आम्ही शिवसैनिक म्हणून का लढतोय आमच्या महाराष्ट्रासाठी लढतोय कारण हे असे लोक जर मुंबईमध्ये असं काय होणार हे सांगायला लागलं तर आपल्याला आठवत असेल काल पण मला वाटतं खूप वेळा सांगितलं गेलं की आम्ही आता एलिव्हेटेड रेल्वे बनवू आणि अंडरग्राऊंड हे बनवू तर बनवू मग दहा वर्ष का केलं असं कदाचित हा पण प्लॅन असू शकतो की तुम्ही इकडे जो काही मजदूर वर्ग येतो काम करायला आणि मेहनत करायला त्याला डिस्टर्ब करून सगळा पाठवेल गुजरातला म्हणजे इकडे इंडस्ट्री इन बंद होईल आणि तुमच्या जे आवडती राज्य आहेत तिथे तुम्हाला जे काय ते चालू चालू राहील मूळ गोष्ट हीच आहे की मुंबई साठी काय व्हायला पाहिजे हे मुंबईकर ठरवतील मुंबई आणि महाराष्ट्र कशी चालेल हे मुंबईकर ठरवतील दिल्ली नाही आणि अशी जर स्वप्न व्हायला लागली की आम्ही आता इथून ही झोपडपट्टी हलवून सॉल्ट पॅन मध्ये टाकू असं चालणार नाही त्याच्यावर आम्ही बोलणार आहोत पण जसं मी सांगितलं आज मुंबईच्या या लाखो आवाजांचा विषय सगळ्यात महत्वाचा जी, जी बिल्कुल ये मुद्दा आहे मुंबईचं संरक्षण करू पण संरक्षण कारण की धारावीचा मोर्चा काढल्यानंतर देखील धारावीचं सर्वेक्षण जे आहे ते अजून देखील संरक्षण ह्याच दृष्टिकोनातून होणार आपण पाहाल की या निवडणुकीत केंद्र सरकारचं परिवर्तन होणार मुंबईचं जे वातावरण आहे महाराष्ट्राचं जे वातावरण आहे म्हणूनच कदाचित एवढे फेसिस दिलेत आपण पण सर्वे घेत आहे आपल्याला पण जनता काय बोलते माहिती आपल्या पण चॅनल मधून सगळे जे बोलतात जे पोल्स पोलिस आपल्याला माहिती की परिवर्तन होणार आहे निश्चित होणार आहे आणि जर परिवर्तन होणार नसतं तर एवढे पक्ष फोडायची गरज नसते एवढे लोक फोडायची गरज नसते भाजप स्वतःच्या कार्यकर्त्यांच्या बळावर जिंकलं असतं मला वाटतं एक भाजपचे वरिष्ठ नेते आहेत राम नाईक साहेब त्यांनी लिहिले की जे आता काल प्रवेश घेतलाय त्यांना दाऊदनी मदत केली तर दाऊदचे तीन चार मित्र गेले भाजपमध्ये विचारत उमेदवार घोषित अजून त्यांच्याकडून अनेक केलेले नाहीत आणि म्हणून हेच आहे जनतेला देखील माहितीये की स्पष्ट चित्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पक्ष दाखवत आहे महाविकास आघाडी दाखवत आहे आणि जसं मी सांगितलं ना की उमेदवार हे सगळे विषय आहेत हे आम्ही अधिकृत उमेदवार देत असतो पण आज हा विषय हा सगळ्यात महत्वाचा आहे मी माझ्या महाराष्ट्रासाठी लढत आहेत इन अ इंटरव्ह्यू टू अ मेजर न्यूज पेपर येसटुडे ऑनरबल पियुष गोयलजी हॅज मेन्शन दॅट ही वॉन्टू मेक मुंबई स्लम फ्री अँड द वे ही वॉन्ट टू मेक मुंबई स्लम फ्री इज बाय शिफ्टिंग और फोर्सफुली शिफ्टिंग ऑल ऑफ दी स्लम्स To saltpan lands of Mumbai. Now, there are three, four aspects to this. One, you cannot forcefully shift anyone in this country. The most important thing being they have to be heard, they have a voice. A lot of SR Islam rehabilitation uh, uh, you know, processes are going on across Mumbai and across the country, but largely in Maharashtra, if you see. The SRA in Mumbai is actively working on giving them homes that they really deserve. Now, the most important part is when Mr. Goel believes that they should be all forced out and sent to saltpan lands. The problem here is salt pan lands today are environmentally sensitive. Until now, there have been no development zones. Uh, giving a false reason of a salt pan land, his ministry had blocked our proposal to move the metro car shed from RA to Kanzurma. There is no salt pan there, and yet he wanted to move it to that uh, move it from that particular land, claiming it's salt pan back to RA. Now, Mumbai and Maharashtra would have saved, saved ten thousand crores had we moved our car shed to that Kanzurma land. Three, four, six, fourteen. Four metro car sheds would have come in one place. Yet, the ego of the BJP came in the way, be, believing that Maharashtra is making progress. They wanted to stop our progress. They are anti Maharashtra, and they stopped that brought it back to RA. Today, when he wants to force the slum dwellers from all across Mumbai to go to Solpan lands, this is unjust and this is dictatorship. Because a lot of these slum dwellers come here to work day and night. They have local jobs, local employment, local businesses, and the same is the case with Dharavi. They want to force them out from Dharavi to go to salt pine lands for the next 15 or 17 years. This is what we are against and this is what we will stop. All of us want development, all of us want sustainable development and all of us want dignity to life without being forced by a dictator to move away. Congress has also taken this agenda. Uh, will it be a campaign issue in the coming days? In it Mumbai is a major issue. It is a major issue. Uh, this is a core issue for a lot of Mumbaikers and I believe that Mumbaikers will vote on this issue. चलो आम्ही दिल्ली पे जा, दिल्ली जाणार निघायचंय सर निवडणुकी जरी नाही बोलतो मी निघायचं एक प्रश्न ठीक आहे तुम्ही काय विचार सर बोलूस मला वाटतं मला वाटतं परत मी सांगेन एकदा की हे जे आपले प्रश्न आहेत आता मी त्याच्यात जाणार नाही कारण हे खूप महत्वाचं आहे पुन्हा एकदा मी सांगेन आमची योजना जी आहे जिथे झोपडपट्टी तिथेच घर मिळालं पाहिजे कोणाला तुम्ही तिथून काढू शकत नाही ही योजना घेऊन आम्ही पुढे चालू धन्यवाद